नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हा व्हिडिओ आहे कोल्हापूरच्या अंबाबाईचा. 3.5 पीठापैकी एक पीठ महालक्ष्मी आहे. अंबाबाईच्या मंदिरामुळे कोल्हापूरला दक्षिण काशी असे संबोधले आहे. मंदिराच्या चारही दिशांना प्रवेश दरवाजे असले तरी पश्चिमेकडील प्रवेशद्वाराला महाद्वार असे हे म्हणतात. तर हे समोरचे आहे ते महाद्वारच आहे. मंदिराचे बांधकाम चालुक्याच्या काळातील आहे असे जाणकार सांगतात. तर ही चारी बाजून दगडी काळ्या दगडामधील हे बांधकाम आहे आणि अतिशय कोरीव असं हे बांधकाम महालक्ष्मी मंदिरातील आहे. महाराष्ट्रातील देवींच्या 3.5 पीठापैकी महालक्ष्मी कोल्हापूर हे पूर्ण पीठ आहे. हे अत्यंत प्राचीन शक्तिपीठही आहे. रात्रीची वेळ असल्यामुळं म्हणजे मंगळवार असल्यामुळं मंदिरामध्ये गर्दीही खूप आहेत आणि ह्या नंदुबाई आणि जाऊबाई आम्ही तिघीजणी मिळून दर्शनासाठी इथे आलेलो आहे. श्रावण महिना असल्यामुळं म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांची गर्दी भरपूर आहे आणि जवळपासची लोकही दर मंगळवार शुक्रवारी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येतातच. पण रात्रीची वेळ असूनसुद्धा भरपूर गर्दी आहे आणि ही मुखदर्शनाला जाणारी लाईन आहे. मुखदर्शनाला सुद्धा भरपूर गर्दी आहे. महालक्ष्मी मंदिरामध्ये कितीही जरी गर्दी असली तर मुखदर्शन हे अगदी छानपैकी होतं. तर इथं समोरच हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. इथंही आज गर्दी भरपूर आहे. मंदिराच्या आजूबाजूला 250 देवी देवतांची छोटी मोठी अशी मंदिरं आहेत. हे आहेत दीपाताई, या मंदिरामध्ये सर्व्हिसला आहेत. महालक्ष्मी मंदिराचे हे पूर्वेकडील समोरचं प्रवेशद्वार आहे.
दर्शन रांगेमध्ये त्यांना प्रोटेक्शन या ठिकाणी तात्काळ संपर्क साधा. अशोक असुरे.
मंदिरामध्ये व्हिडिओ करायला परवानगी नाही, त्यामुळे मी बाहेरीलच फक्त व्हिडिओ केलेला आहे. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी बांधणीचे आहे. बांधकामासाठी चुना वापरलेला नाही. एकूण जोडकाम बेमालूम सांधलेले आहे. ही समोर आहे ती महाकाली देवीची मूर्ती आहे आणि हा मंदिरातील आतील मंडप आहे. इथं जवळच हे श्रीयंत्र स्थापित केलेले आहे.
मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच हे जय आणि विजय हे दोन द्वारपाल आहेत आणि ती धन्वंतरी देवी व इथं महासरस्वती देवीची मूर्ती आहे. समोरून अगदी खूप छान पद्धतीने इथं दर्शन होतं. मुख्य मंदिरासाठी निळसर काळा दगड वापरलेला असून हा अत्यंत घोटीव व गुळगुळीत आहे. मंदिर बाहेरून तारांकित आहे. मंदिराचा प्रकार अतिशय विस्तृत असून मंदिर पश्चिमाभिमुख आहे. मंदिराच्या चारही दिशांना प्रवेश दरवाजे असले तरी पश्चिमेकडील प्रवेशद्वाराला महाद्वार असे म्हणतात. मंदिराचे बांधकाम चालुक्याच्या काळातील आहे असे जाणकार सांगतात. या मंदिरासमोरच विक्रीसाठी ठेवलेले 3D महालक्ष्मीच्या मूर्ती आहेत आणि इथं जवळच हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. जर आपल्याला म्हणजे दर्शनासाठी तुम्हाला जायचं असेल आणि जर आपल्या म्हणजे कुळस्वामीला जाता येत नसेल तर तुम्ही इथं महालक्ष्मी मंदिरामध्ये तुळजाभवानीला जाऊ शकता. आणि हे बाळकृष्ण मंदिर, तर इथंही खूप छान सजावट मंदिरामध्ये केलेली आहे. मंदिराच्या आजूबाजूला सर्व देवी देवतांची मंदिरं आहेत. हे समोरच सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. समोरच गणपतीची मूर्ती पाषाणात आहे आणि त्याच्यासमोर त्याला लागूनच हे अतिबलेश्वराचं मंदिर आहे. तर इथंही खूप छान मोठी पितळेची अशी मूर्ती आहे आणि महादेवाच्या पिंडीसुद्धा मंदिरामध्ये आहेत या. तर महालक्ष्मी मंदिराच्याच बाजूला हे मंदिर आहे. इथं राम, लक्ष्मण, सीता हे यांची मूर्ती आहे आणि त्याच्या समोरच हनुमानाची मूर्ती आहे. मंडपात जाताच प्रथम कोणती गोष्ट नजरेत भरत असेल तर ती म्हणजे असंख्य खांब. तिथे असंख्य खांबाचा चक्रव्यूहच दिसून येतो. नवख्या माणसाला तिथे गोंधळायलाच होते. श्री महालक्ष्मीच्या प्रदक्षिणेचा मार्ग साधारणपणे स्वस्तिकाच्या आकाराचा असून 16 काटकोनातून प्रदक्षिणा घालावी लागते. मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला महाकाली व महासरस्वती या देवतांची मंदिरं आहेत. तर मंदिरामध्ये जास्त गर्दी जर असेल तर मंदिराच्या बाहेरूनच हे बॅरिकेटर असे लावलेले आहेत. तर इथूनच दर्शनाच्या रांगा चालू होतात. दर्शनासाठी तुम्हाला म्हणजे कधी कधी तास 2 ताससुद्धा लागू शकतात. आणि कोल्हापूरला आल्यानंतर तुम्ही खरेदीही अगदी स्वस्त करू शकता. मंदिराच्या बाहेरच इथं माधवा रोड आहे. माधवा रोडवरती सुद्धा तुम्ही कमी पैशामध्ये चांगले कपडे खरेदी करू शकता. इथलं कोल्हापुरी चप्पल फेमस आहे, इथला कोल्हापुरी साज फेमस आहे आणि कोल्हापूरमध्ये हर एक वस्तू तुम्हाला अगदी छान आणि छान मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ हा आवडला तर जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा.
भक्तजन प्रति.
जगदोद्धारिणी राजराजेश्वरी सर्वेश्वरी लक्ष लक्ष्मीदा परमेश्वरी चतुर्धारिणी श्री करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी.
तर हा व्हिडिओ आहे नवरात्रामधील. नवरात्रामध्ये सुद्धा महालक्ष्मी मंदिराला विद्युत रोषणाई मस्त केलेली असते आणि 9 दिवस महालक्ष्मीचा पालखी सोहळा हा चालू असतो. रात्री 9:30 वाजता मंदिराच्या बाहेर पालखी निघते. तर पालखीसाठी सुद्धा भरपूर प्रचंड गर्दी असते, लाखोनो लोक पालखीला असतात.